सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या महिला आमदारांनी आणि भाजप महिला कार्यकर्त्यांनी काल वटपौर्णिमेच्या दिनी मंत्री पंकजा मुंडे यांच्या Mumbai तील रामटेक या शासकीय निवासस्थानी वडाची पूजा केली. सुधाकर बडगुजर यांना पक्षात घेऊ नये ही मागणी करण्यासाठी Mumbai त गेलेल्या आमदारांनी, महिला पदाधिकाऱ्यांनी वटपौर्णिमेचा सण रामटेक बंगल्यावर साजरा केला. आमदार सीमा हिरे यांच्यासह भाजपच्या महिला कार्यकर्त्यांनी रामटेक बंगल्यावर वटपौर्णिमेचा सण साजरा केलेला आहे. दहशतवादी सलीम कुत्तासोबत पार्टी, सतरा फौजदारी गुन्हे, कार्यकर्त्यांवर झालेले हल्ले, मुलाचा खुनाचा प्रयत्न करण्याच्या प्रकरणामधील सहभाग याचा विचार करून सुधाकर बडगुजर यांना भाजपात प्रवेश देऊ नका, अन्यथा नवीन नाशिकमध्ये महिलांचं सौभाग्य धोक्यात येईल असं सांगत आमदार सीमा हिरेंसह माजी नगरसेविकांनी मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे बडगुजरांच्या पक्षप्रवेशाला तीव्र विरोध केला. आम्ही वटपूजा सोडून दिवसभर उपवास करून केवळ महिलांचं सौभाग्य रक्षणाच्या मागणीसाठी आलो असल्याची व्यथा यावेळी आमदारांसह महिला कार्यकर्त्यांनी मांडली. Bureau report, Nashik news, Mumbai.